पुढचं सांगतो तुम्हाला. सांदिपनी ऋषींच्या आश्रमामध्ये कृष्ण परमात्मा बारा वर्ष शिकण्याकरता होते. किती वर्ष? बारा वर्ष. बारा वर्षानंतर गुरूंचा निरोप घ्यायचा आहे, गुरुजींना आता गुरुकुल सोडून आपल्याला जायचं आहे, म्हणून जे जे विद्यार्थी कृष्ण परमात्म्याबरोबर होते त्या त्या सर्व विद्यार्थ्यांची अशी रांग लागली. आसनावरती सांदिपनी ऋषी बसले आणि बसलेले सांदिपनी ऋषी प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक शिष्याला आशीर्वाद देत आहेत. आयुष्यमान भव, यशवान भव, कीर्तिवान भव. ज्याने जसं जसं ज्ञान आत्मसात केलं, जो जसा जसा गुरुकुलामध्ये राहिला तशा तशा पद्धतीने आशीर्वाद द्यायला सुरुवात केली. सांदिपनी ऋषी आशीर्वाद देता देता कृष्णावरती नंबर आला. ऐका, कृष्ण परमात्म्याने सांदिपनी ऋषींचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याबरोबर सांदिपनी ऋषींनी आशीर्वाद देण्याऐवजी हात माघारी घेतला, आशीर्वाद कृष्णाला दिला नाही. सांदिपनी ऋषींकडे पाहिलं, कृष्णा म्हणाला, गुरुजी सगळ्यांना आशीर्वाद दिला, मला का नाही? मला का आशीर्वाद दिला नाही? सांदिपनी ऋषी म्हणाले, कृष्णा तुला काय आशीर्वाद देणार, तुला काय आशीर्वाद देणार? आशीर्वाद मी द्यावं इतकं तुझ्याकडे काहीच कमी नाही, सगळं तुझ्या भरोश्यावर चालतंय. कृष्णा, संतांनी वर्णन केलेलं आहे, वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता, राहिलीसी अहंता मग कोठे. हे सगळं तुझ्या कृपेने चालतंय ना. या विश्वाच्या निर्मितीला कारण तू आहेस, जेणे हे विश्व निर्मिले, असा तू परमात्मा असताना तुला काय देणार मी? माझ्याकडे काही नाही. कृष्ण म्हणाला, गुरुजी तसं नाही चालणार, काहीतरी द्यावं लागेल. मी शिष्य म्हणून तुमच्याकडे राहिलो की नाही? हो राहिलास. ज्ञान संपादन केलं की नाही? केलंस. तुमची कधी अवज्ञा केली का? अजिबात नाही. तुम्हाला कधी त्रास दिला का? अजिबात नाही. मग काहीतरी आशीर्वाद द्यावा लागेल. सांदिपनी ऋषी म्हणाले, कृष्णा खरं सांगू का, माझ्यासह माझा आश्रम, हे संपूर्ण विश्व, हे सगळं तू चालवतोस, मी तुला काय देणार? कृष्णा तुला काय कमी आहे मी द्यावं म्हणून? तुझं वर्णन संतांनी असं केलंय, ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, तुझ्याकडे काय कमी आहे? ज्ञानोबाराय वर्णन करतात, ऐका यश श्री औदार्य, यश तुझ्या नावामध्ये आहे, श्री म्हणजे पैसा, ती तुझ्या पायाजवळ आहे, पाय लक्ष्मीचे हाती, संतांनी वर्णन केले. औदार्याचा विचार करायचा झाला तर तुझ्या इतकं उदारत्व कुणाकडेही नाही. देताना म्हणसी पात्रा पात्र, एखादर तुझ्याकडे याचक म्हणून आला तर तू त्याची पात्रता बघत नाही. तुझा भक्त आहे का तुझ्या विरोधात तो नाम काहीतरी करतोय कटकारस्थान, ते सुद्धा तू बघत नाहीस. देत असताना सगळं देत, मागे पुढे बघत नाही. कुणीतरी रामायणामध्ये रामचंद्र प्रभूला विचारलं, प्रभू आज विभीषण शरण आलेला आहे, तुमच्या बाजूला आलाय विभीषण, तुम्ही विभीषणाला डायरेक्ट शब्द दिला तुला लंका देणार, कदाचित उद्या रावणाच्या मनाने जर विचार केला मला सुद्धा रामाकडे गेलं पाहिजे, बरोबर की नाही, मी सुद्धा रामाकडे जायला तयार आहे, रामाची शरणागती स्वीकारायला तयार आहे, जर रावण तुमच्याकडे आलाच तर तुम्ही रावणाला काय देणार?
रामप्रभू होते. रामप्रभू म्हणाले, बिभीषण शरण आला त्याला लंका दिली, उद्या रावण शरण आला तर त्याला अयोध्या दे. देताना मनसी पात्रा पात्र, हे तुमचं औदार्य आहे. वैराग्याचा विचार करायचा झाला तर वैराग्य तुमच्याकडे आहेच. ज्ञानाचा विचार करायचा झाला तर चतुरातो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी. आणि ऐश्वर्याचा विचार करायचा झाला तर स्वतः संत वर्णन करतात, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची दाटी उभे जोडून हात. देवा हे तुझं ऐश्वर्य आहे, काय कृष्णा तुला काय देणार? तरीही सुद्धा कृष्ण परमात्मा ऐकायला तयार नाही. सांदिपनी ऋषी म्हणाले, कृष्णा तुझा हट्ट आहे, एक काम कर, एक काम कर, काही नाही, तुला जे पाहिजे ते तूच मागून घे, मी फक्त तथास्तु म्हणतो. आशीर्वाद तुला देण्याची वेळ आली म्हणून देतो, माझी देणे इतकी पात्रता माझ्याकडे नाहीये, तू तुला पाहिजे ते मागवून घे. कृष्ण परमात्मा म्हणाला, गुरुजी मी मागेल ते देणार, आता देण्याची वेळ आली त्यामुळे द्यावाच लागेल, तू माग. कृष्ण परमात्म्याने गुरुजींचं दर्शन घेतलं, संकल्प सोडला आणि एकच मागितलं. कृष्ण म्हणाला, गुरुजी मातृहस्तेन भोजनम, मी जोपर्यंत या मृत्यूलोकामध्ये आहे तोपर्यंत मला माझ्या आईच्याच हातचं जेवण मिळावं एवढंच मला द्या. म्हणजे परमात्म्याला सुद्धा अपेक्षा कशाची आहे? आईच्या प्रेमाची आहे, वडिलांच्या प्रेमाची आहे. आणि म्हणून आई वडील आपलं सर्वस्व जर असतील तर त्यांना सांभाळलं पाहिजे. त्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे, त्यांनी आपलं लहानपणी पालनपोषण केलंय, लहानसं मोठं केलेलं आहे. जगदुनियेमध्ये असणारे सुखदुःखाचे अनुभव मान अपमान स्वीकारून आपल्याला खूप चांगल्या पदावरती, खूप चांगल्या जीवनाच्या मार्गावरती आईवडील आणत असतात. म्हणून आईवडिलांचे अनन्यसाधारण उपकार, ऋण आपल्यावरती आहे.